धावत्या बाइकवर रील्ससाठी व्हिडिओ बनवताना नियंत्रण सुटून अपघात, रील्स बनवताना एकाचा जागीच मृत्यू. रील्ससाठी दुचाकीवर व्हिडिओ तयार करणे दोन मित्रांच्या अंगलट आले. व्हिडिओ तयार करताना दुचाकीवरील नियंत्रण सुटल्याने त्यांचा अपघात झाला. यात एकाचा मृत्यू झाला तर दुसरा गंभीर जखमी झाला.
पाय मोडला रे.
शुक्रवारी दुपारी बीडच्या बाह्यवळण रस्त्यावर अपघात झाला. जालन्याहून तुळजापूरला निघालेल्या दोन मित्रांनी धावत्या दुचाकीवर रील्स बनवली. यावेळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी कठड्याला धडकून अपघात झाला. यात मागे बसलेला एक जण जागीच ठार झाला तर दुसरा गंभीर जखमी असून त्याच्या दोन्ही पायांचा चुराडा झाला आहे.
भैया, पाय मोडला, फक्त एवढं उचला ना मला.
ही घटना शुक्रवारी दुपारच्या वेळी बीड बायपासवर घडली. हे दोन्ही मित्र जालना येथील रहिवाशी आहेत.
पाय मोडला बघा.
अनिरुद्ध कळकुंबे (वय 25) असे मयताचे नाव आहे.
म्हणजे रक्त निघालं ना.
तर मधु शेळके (वय 30 दोघेही रा. गणेशपूर, जालना) हा जखमी आहे.
आता कसं बांधू?
दोघेही शुक्रवारी सकाळीच दुचाकीवरून MH 21 M 1154 बीडमार्गे तुळजापूरला जात होते.
मोबाईल पडला, पाय उचलत आहे ना. पण आहे लय लांब केरा दादा.
मधु हा दुचाकी चालवत होता तर अनिरुद्ध मागे बसलेला होता. बीड बायपासवर आल्यावर दुचाकीवर असतानाच अनिरुद्ध याने आपल्या मोबाईल रील्स बनवण्यासाठी व्हिडिओ तयार करू लागला. यावेळी दुचाकी चालक असलेल्या मधुचे लक्ष विचलित झाले असून बाजूच्या कठड्यावर जाऊन दुचाकी आदळली. मधुकर हा सुद्धा मागे पाहत होता.
पाय मोडला रे.
त्यामुळे नियंत्रण सुटून गाडी पुलाच्या कठड्याला धडकली. यामध्ये डोक्याला व छातीला मार लागल्याने अनिरुद्धचा जागीच मृत्यू झाला तर कठडा व दूरपर्यंत फरफटत गेल्याने मधुच्या दोन्ही पायांचा चुराडा झाला. हा सर्व प्रकार व्हिडिओमध्ये कैद झाला असून तो सोशल मीडियावरही व्हायरल झाला आहे.
भैया, पाय मोडला, फक्त एवढं उचला ना मला.